आपल्याला माहीत आहे, आपले Ahmednagar जिल्हा पोलीस भरती प्रक्रियाची शारीरिक चाचणी 19 तारीखपासून सुरू होत आहे. त्याच्यामध्ये आपले पोलीस कॉन्स्टेबलचे 25 पद आणि ड्रायव्हरचे 39 पद असे पद आहे. त्यासाठी आपल्याकडे जवळपास 5970 इतके अर्ज प्राप्त झालेले आहे. 19 तारीखपासून त्यांची शारीरिक चाचणी सुरू होणार आहे. आता आपल्याला हे पण माहीत आहे की सध्या पावसाळीमुळे आपला अगर एखादे दिवशी मैदानी चाचणी होऊ शकली नाही तर त्यांना आपण पुढची सुयोग्य तारीख ते कॅन्डिडेट्सला देऊ. तसेच काही उमेदवारांना वेगवेगळ्या पदाकरिता एकपेक्षा जास्त ठिकाणी आणि एकच दिवशी मैदानी चाचणीकरिता हजर राहण्याची सूचना प्राप्त झाली असेल तर अशा उमेदवारांना आपण दुसरी तारीख देऊ. काही उमेदवारांना कोणतीही प्रकारची अडचणी असल्यास त्यांच्या जो निराकरण आपले स्थानिक पातळीवर करू. आपला एक हेल्पलाईन नंबर तसेच आपली वेबसाईट त्यांच्यावर त्यांची जे काही अडचण आली त्यांचं निरसन आम्ही करू. धन्यवाद.